नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सकाळ झालेली असते आणि इकडे झोपेतनं कलाला जाग येते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की आता आपण घरी नाहीये. इकडे मात्र उन्हाचा त्रास होत असल्यामुळे ती तोंडावर पांघरून घेते, पण तिच्या लक्षात येतं की आपण आता बाहेर आहोत, त्यामुळे ती अद्वैतला उठवण्याचा प्रयत्न करते आणि अद्वैत उठत नाही. त्यामुळे ती म्हणते, अरे तू विसरलास का आपण कुठं आहोत? कारण तो कॉफी मागत असतो पण तो तरीही उठत नाही. त्यामुळे ती म्हणते, अरे काल तू तुझ्या बायकोसोबत हनीमूनला निघाला होता ना? आणि असा शब्द ऐकल्यावर तो खाडकन उठतो. त्यानंतर मात्र तो विचारू लागतो, किती वाजले आहे? तेव्हा ती म्हणते, माहीत नाही, मोबाईल तर स्विच ऑफ आहे आणि माझ्या हातावर तर घड्याळ नाही. तर अद्वैत त्याचं घड्याळ बघून सांगतो की आठ वाजले आहे. त्यामुळे तो म्हणतो, किती उशीर झाला आहे, आपल्याला निघायला हवं. तर इतक्यात ती म्हणते, मी तेच तर म्हणते आहे तुला. दुसरीकडे मात्र आता सगळे जेंट्स घरी येतात आणि त्यावर मात्र आता सगळ्या लेडीज त्यांना विचारू लागतात आणि आबाही विचारतात की काय झालं, सापडलं का अद्वैत कला? तर तेव्हा ते सगळेजण नकार देतात. इकडे सोहमसुद्धा सांगू लागतो, खूप शोधलं पण काही पत्ता लागला नाही. त्यानंतर मात्र आता रॉकेट तिथनं जात असतो तो संगीता त्याला अडवते आणि संगीताही त्याला विचारू लागते, परंतु तो सुद्धा नकार देतो. त्यानंतर आता रोहिणी म्हणते, आबा मला एक बोलायचं होतं, म्हणजे कदाचित तुम्हाला ऐकायला चांगलं वाटणार नाही, पण तरीसुद्धा मी असं सांगते की कालपासून मला असं वाटतं आहे की त्या दोघांचा अजून काहीच पत्ता लागला नाहीये. त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट मोठा झाला तर नसेल ना, म्हणजे त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना? असं ती पूर्ण वाक्य करू शकत नाही. इतक्यातच जोरात सरोज तिच्या अंगावर ओरडते, गप्प बैस रोहिणी, काही काय बोलते का गं तू? तर तेवढ्यात आबासुद्धा ओरडतात, रोहिणी तुला काय बोलायचं हे समजत नाही का? आणि आता मात्र संगीतासुद्धा तिच्या बोलण्यामुळे खूपच घाबरते आणि तिला टेन्शन येतं. इकडे मात्र सरोज तर आधीचच टेन्शनमध्ये असते आणि रोहिणीच्या अशा बोलण्यामुळे ती खूपच दुखावते. तेवढ्यातच आता दिनकर आणि काजल धावत येतात आणि काय झालं आबासाहेब, माझी कला कुठे आहे आणि जावई बापू कसे आहे असं सगळं विचारू लागतात. इकडे आबा सांगू लागतात, अहो काहीच पत्ता नाही त्यांचा, कुठे आहे पोरं काही कळतच नाहीये. दुसरीकडे मात्र आता त्यांना बघून लगेचच सरोजचं नेहमीप्रमाणे तोंड वाकडं होतं. इकडे पोलीस आल्यावर पोलिसांना सुद्धा आबा सांगू लागतात, अहो कालपासनं माझा नातू आणि माझी नातसून गायब आहे आणि आता तुम्ही आता तरी तपास सुरू करा. तर तेव्हा पोलीस लगेचच होकार देतात. इकडे मात्र आता गाडी बंद पडल्यामुळे अद्वैत आणि कला चालत चालतच येत असतात. तर अद्वैत मात्र तिला सांगतो, अजून थोडं राहिलं आहे, अजून थोडं राहिलं आहे, असं म्हणत म्हणत इकडे कलाचा पाय दुखत असतो. त्यामुळे आता ती वैतागते आणि जमिनीवर बसून घेते आणि मी नाही चालणार आता असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो, एक तर कॉफी भेटली नाही, आता पाणीसुद्धा नाही. तर लगेचच ती बॉटल काढून देते, हे बघ आहे पाणी. तर तो म्हणतो, याच्यात पाणी तरी आहे का? तर ती म्हणते, हो, मग आण ना भरून.
तर तो म्हणतो, मग आता काय इथं विहीर खदू का आणि पाणी आणून देऊ तुला? इतक्यात त्याला एक गाडी जाताना दिसते. तो थांबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र गाडी काही थांबत नाही. दुसरीकडे मात्र आता पोलीस आणि त्यांची टीम अद्वैतच्या गाडीपर्यंत येऊन पोहोचते. त्यानंतर अद्वैतची गाडी तिथं त्यांना दिसते म्हणून ते पूर्ण गाडीची चेकिंग करतात आणि गाडीतलं सामान बाहेर काढतात. त्यावर आता एक कॉन्स्टेबल म्हणतो, साहेब मी चेक केलं, ही गाडी अद्वैत चांदेकर यांच्याच नावावर रजिस्टर आहे, त्यामुळे ही गाडी त्यांचीच आहे. इकडे मात्र आता कलाचं एक कानातलं सुद्धा सापडतं आणि त्यावर इन्स्पेक्टर सांगू लागतात की या सगळ्या वस्तू जमा करा, त्यांची लिस्ट करा आणि चांदेकर मेन्शनला घेऊन चला. दुसरीकडे मात्र अद्वैत आणि कला चालत चालत येत असतात. तेवढ्यात तिथे एक गाव लागतं आणि काही बायका त्यांना भेटतात. त्यामुळे त्या बायका विचारू लागतात की कुठून आलात तुम्ही, कुठे चाललात? तेव्हा त्यांच्यासोबत घडलेला सगळा प्रकार कला आणि अद्वैत सांगू लागतात. त्यावर ते दोघेही सांगतात की आमची गाडी बंद पडल्यामुळे हा सगळा प्रकार घडला. तर त्या बायका म्हणतात, मग तुम्ही आमच्या गावामध्ये चला आणि तिथे थोडा वेळ दिवस राहा. तर तेव्हा आता इकडे कला तयार होते आणि त्यानंतर कला मात्र त्यांचे आभार मानते आणि त्या तिथून निघून जातात. तुमच्या जोडीला कोणाची नजर नको लागू असं म्हणतात. इकडे आता त्या निघून गेल्यावर अद्वैत म्हणतो, तुला त्यांचं नाव कसं माहीत? तर तेव्हा कला म्हणते, अरे माहिती कशाला हवं, मी त्यांना विचारलं म्हणून मला माहिती झालं. तर तेवढ्यात अद्वैत म्हणतो, तुला आहे ना काही कळतच नाही, पण कोणावर लगेचच पटकन विश्वास ठेवते. ते लगेच चहा पाणी घ्या म्हटले तर घेतले, लगेच राहा म्हटले तर राहिले, असं थोडी असतं का? इतक्यातच जो जोरजोरात ओरडू लागतो, बापरे मी कसं विसरलो, कसं विसरलो. आणि आता कला म्हणते, बापरे कसा विसरला तू? तर आता तो म्हणतो, तुला माहिती आहे का मी काय विसरलो आहे? ती म्हणते, नाही, पण तू आता विसरलाय म्हटल्यावर काय बोलणार? तेव्हा तो चिडून सांगतो की मी माझा चार्जर गाडीतच विसरलो आहे आणि आता फोन कसा चार्ज करू? तेव्हा कला मात्र तिचं चार्जर पर्समधनं काढते आणि म्हणते, हे बघ, पण मी तर माझं चार्जर आणलं आहे आणि आता मी माझा फोनसुद्धा चार्जिंगला लावलेला आहे. त्यानंतर आता अद्वैत तिला इकडे बोलवतो, इकडे ये आणि इथे जरा उभी राहा. तर ती विचारते, काय झालं? तर अद्वैत म्हणतो, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तू अशी पटकन कशी कोणावर विश्वास ठेवते ग? तर तेव्हा ती म्हणते, तू बघितलं नाही का, त्यांनी आपलं किती मनापासून स्वागत केलं, मग त्यांचं स्वागत आपण बघू शकतो ना. आणि विश्वास ठेवल्याशिवाय काय कुठल्या गोष्टी घडतात का? आणि जर विश्वास तोडायचाच असेल ना तर काही माणसं तोडतातच, असं ती त्याला समजून सांगू लागते. परंतु अद्वैत म्हणतो, असं पटकन कोणावर विश्वास ठेवायचा नसतो. तेव्हा मात्र आता तो विचारतो, मग काय तू इथं राहायचं ठरवलं आहे का? तर ती म्हणते, हो मी तर राहणार आहे बाबा इथे. तर आता अद्वैत म्हणतो, पण मी राहणार नाही इथे. मग कला म्हणते, बघ बाबा पुढे दिव्या घरला जायचंय की नाही की पुन्हा मागे जायचं आहे ते तू विचार कर. तेव्हा अद्वैत अजूनच चिडतो आणि ती म्हणते, तुझ्यामध्ये प्रेम, माया, ममता असा काहीच विषय नाहीये का रे? कसा तुझ्यासोबत आयुष्यभर संसार करायचा ना हेच मला काही कळत नाही.
बरं झाली बाबा एकदाची ती नयनाताई सुटली, असं बोलता बोलता तिच्या तोंडून चुकून निघून जातं. मात्र या शब्दांमुळे अद्वैत खूपच दुखावला जातो आणि आता ही गोष्ट कलाच्या लगेचच लक्षात येते आणि तिला खूपच वाईट वाटतं की आपण उगाचच अद्वैतचं खूप मन दुखावलं. इकडे मात्र अद्वैत तिथून निघून बाहेर जाऊन उभा राहतो आणि आता कलाला फारच वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता अद्वैत तिच्याशी काहीच बोलत नाही, परंतु आता कला त्याच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करते, पण आता कलांच्या शब्दामुळे अद्वैत हा दुखावलेला असतो, त्यामुळे तो लवकर कलाचं काही ऐकून घेत नाही. मात्र कला तिचे प्रयत्न सुरूच ठेवत असते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सगळं सामान घेऊन इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम चांदेकर मेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा ते सांगू लागतात की तुमच्या मुलाची गाडी झाडाला अगदी जोरात ठोकली गेली होती आणि हे सगळं सामान भेटलेलं आहे. हे ऐकून मात्र घरातील सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता कला अद्वैतला म्हणू लागते, अद्वैत खरंच मी मनापासून तुझी माफी मागते, सॉरी अरे, माझ्या बोलण्यामुळे तू खूप दुखावला गेला हे माझ्या लक्षात आलं आहे, पण माफ कर ना प्लीज. आणि इकडे मात्र संगीतासुद्धा खूपच टेन्शनमध्ये येते आणि आबांनाही फारच त्रास होऊ लागतो, कारण आता दोघांचा काही पत्ता लागत नसल्यामुळे गाडीचा ॲक्सिडेंट झाला हेही त्यांच्या लक्षात येतं. इकडे आता कला म्हणते, मी हवं तर उठाबशा काढते, तरीही अद्वैत तिला काही रिस्पॉन्स देत नाही, त्यामुळे ती ते काढतेच आता मी उठबशा, कारण तिच्या पायाला ऑलरेडी लागलं असतं तरीसुद्धा अद्वैत लक्ष देत नाही म्हणून ती उठाबशा काढू लागते. परंतु उठाबशा काढताना आता तिचा तोल जातो आणि अद्वैत तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.